सकल पूजाते पाद्योपाद्यंच आचमनीयंच समर्पयामि. विष्णुरूपी वरदेवताभ्यो नमः. रुमाल आणलाय ना?
तो दुपारिता आठवा.
अग्निनारायण देवता
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या HPWorld मध्ये. तर भावांनो, मागच्या वेळेत तुम्ही व्हिडिओत हळद बघितलास, त्याच आज जोडप्याचा लग्न. तर तो व्हिडिओ आज पूर्ण बघा, गावातला लग्न बघा.
सकल पूजाते पाद्योपाद्यंच आचमनीयंच समर्पयामि. विष्णुरूपी वरदेवताभ्यो नमः. रुमाल आणलाय ना? कुशा. ओम वृथा श्री विष्णुरूपी वरदेवताभ्यो नमः. सकल पूजाते गंधाक्षरंच समर्पयामि. टोपीला गंध लावा. तुम्ही श्री थोडं विष्णुरूपी वरदेवताभ्यो नमः. चंदनंच समर्पयामि. कुंकू लावा. विष्णुरूपी वरदेवताभ्यो नमः. सकल पूजाते चंदनंच समर्पयामि. श्री विष्णुरूपी वरदेवताभ्यो नमः. पायावरती उजव्या पायावर स्वस्तिक काढा. गंध बारीक अवतार पूजा पुष्पाणि
आमचं फोटोग्राफर बघा, खै खै जाऊन एक्स्ट्रीम लेवलची फोटोग्राफी करतात इकडे.
बाशिंगा याच्यातच होत ना? हा, हे
आणि इकडे आता काय कोणाचं तरी मान होते, हे दागिने आहेत ठेवलेले.
एक बाशिंग सोडून याच्यात ठेवा. देवीचा बाशिंग असाल त्या सोडून याच्यात ठेवा. आणि नवरीकडे जाऊन 5 माणसांनी ओटी भरूची असा नवरीची. तुला काय जे आवडतं ते दाखव.
एकदम माडाच्या झाडाखाली राहून फोटोग्राफी चाललेली आहे. भटजींचे फोटो काढता की नवऱ्याचे? हो, नवऱ्याक केळा आवडता. नवऱ्याक आता ती भरवतली केळा.
त्याला ओटी घेऊन जावा 5 जणी.
ही माका हाली हाली कळायला लागली रीतिरिवाज, जेव्हापासून फोटोग्राफी करू त्याच्यासोबत फिरतोय तेव्हापासून.
बाशिंगा आणि मुहूर्ताचं या सोडून बाकी सगळे दागिने घालायचे. बरोबर आहे का?
बाबा धेडं बघा, धेड्यावर आमचं लय जमता बघा, एका घासात खालन देना.
त्यांचं काय मानलेलं नसत तो देवा त्यांका.
इज्जत हा की नाही सांगा, इज्जत हा की नाही? इज्जत हा कमेंटमध्ये इज्जत द्या का.
काय घ्यावा तुमच्याकडे आणि ताट खाली करून देवा.
आणि तर आम्ही श्रीमानचे फॅन आहोत, इज्जत हे शब्द आमच्या तोंडात असणारच, विषय नाहीत.
हो,
तर घेवा कोणीतरी घेवा, देतात ते भटजी हात दुखलो.
खिशात घाल द्या.
बारक्या पोरग्या येयला शेवटी पुढे. अजिंक्य सगळ्यांका बाजूक करता वाटतं, घराकच पाठवता.
हात धर, हात धर, हात धर, फोटो येऊन दे.
प्रूफ राहा का दिला मला.
चला.
फोटोग्राफर काय आमचो अजिंक्य काय नाही करत मस्त उंडाकता इलापासून बसा ना मस्तपैकी. 8 वाजता घेऊन इला माका, 8 वाजता उपयोग काय. ये सब मंडई मजदे बंडी वेरली. तरी बघा सगळे आता इले बाबा एकदाचे. किती वेळ आम्ही वाट बघतो, कधी येतात कधी येतात. माझ्या मते 5 मिनिटं तर आम्ही थंय दरवाजात थांबलेली इथे 5 5 15-20 मिनिटं. बघ त्यांका रील बिल हवा असला तर मी देतोय म्हणून, रील बिल बनवून हवा असला तर देऊ शकतोय. एवढे व्हिडिओ झाले आहेत त्यांचे माझ्याकडे आता.
तुम्ही आणून नाही ना.
स्टोरेज झाला फुल माझा, दीड तास, 1.5 GB उरलेला. जा जा बाबा तुझं मान आता.
परस्परे न करगळा घालो
मी पाठी
गोपांगना गाती नाचती पाहती अवघिया एका श्री जगजीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशी कानना पाचूचे पतकस्थळी स्मरमणी श्री देवकी नंदना शुभमंगला शुभान सावधान.
श्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो दो पारिता आठवा.
मी पडायच.
ते श्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मग तो दुपारीचा आठवा. श्री कृष्णा माझी बोध नववा कलंकी पुढे दावा शुभ लग्न
वधूवरान करणे दोघे करा उभी वाजंत्रे बहुगलवलान करणे लुडिया सदा मंगलम मंगल सावधान.
रडला बिचारा. ओवाळता ता नाही, त्याच्या पाठीचा हा ना ता रडला. ती बहीण त्याची आट्टा नवऱ्याची. जसे इकडे ह्या चालू होते ना, मंत्र चालू होते, मंगलाष्टक, तसं आता प्रत्येक मंत्राक जास्त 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 रडत गेला. असता व बहिणीचा प्रेम असतं.
लक्ष्मी जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मी मनवगामिनीं यस्यामिरण्यमिन्द्रियं कामश्वं पुरुषानमश्वपूर्वार्धमध्यमस्तिनाथ प्रवतिनीं श्रियं देवीमुपवहे श्रीमादेवीषतां कौसस्मितामिरण्य प्राकारामाद्राचलन्तीं तृप्तान्तर्पयन्तीं पद्मे सीतां पद्मवर्णां तामिहोपवै श्रियं चंद्रां प्रवासां यशसाज्वलन्तीं श्रियं लोके देवदुष्टां तारां तां पद्मिनीं शरणं प्रपदे लक्ष्मीर्मेन सदां त्वां वृणे। आदित्यवर्णे तव सूर्यातो वनस्पति स्ववृक्षो तिल्वा तस्य फलानि तपसानन्तो माया अंतराया शवाया लक्ष्मी उपैतवान् देवसखा कीर्तिशपरिणास प्रादुर्भूतो सदास्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे श्रुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्याम् अवतीं समृद्धिं च सर्वादीर्णोतमे क्रात गन्धद्वारा दुरादशां नित्यपुष्टां करीष्णीम् ईश्वरीं सर्वदां तां योपयिष्यामः। ओम वृषा श्री अमृताभिषेकोस्तु शांति पुष्टि तुष्टि शास्तु।
हे बघा, ह्या कन्यादान चालू आणि आमचो प्रोफेशनल फोटोग्राफर फोटो काढता. कधी कधी माका वाटतं धमकी देता त्यांका फोटो काढताना. ठीक आहे, हे आम्ही कधी बघत नाही कारण आम्ही आपले जेवणात गुंतलेले असतो. पण आता कसं ऑर्डरसाठी इला त्याच्यामुळे काय करणार.
1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. अग्निनारायण देवताभ्यो पूजाते गंधाक्षरं समर्पयामि। इंद्राय नमः इंद्रमावाहयामि, अग्ने नमः अग्निमावाहयामि, यमाय नमः यममावाहयामि, निरुत्ते नमः निरुत्तिमावाहयामि, वरुणाय नमः वरुणमावाहयामि, वायुवे नमः वायुमावाहयामि, सोमाय नमः सोममावाहयामि। तसंच पळी घ्यायचात, एक एक पळी पाणी घालायचं 8 कोपऱ्यांवरती। अग्निनारायण देवताभ्यो नमः पादयोपाद्यं समर्पयामि, पादयोपाद्यं समर्पयामि। ओम अग्निनारायण देवताभ्यो नमः सकल पूजाते गंधाक्षरं समर्पयामि। पाणी घे, 8 कोपऱ्यांवर घ्या। अग्निनारायण देवताभ्यो नमः सकल पूजाते पादयोपाद्यं आचमनीयं समर्पयामि।
अजिंक्य
श्री अग्निनारायण देवताभ्यो नमः सकल पूजाते गंधाक्षरं समर्पयामि। अग्निनारायण देवताभ्यो नमः द्वितीय देवताभ्यो नमः हरिद्रा कुंकुम सकल सौभाग्यद्रव्यं परिमलद्रव्याणि च समर्पयामि। श्री अग्निनारायण देवताभ्यो नमः गंधाक्षरं च सुकालोद्भव पुष्पांजलिं च समर्पयामि। श्री अग्निनारायण देवताभ्यो नमः माल्यादीनि सुगंधनि मालत्र्यादीनि प्रभोमि आर्दन पूजातं पुष्पाणि च।
भाई ये क्या चल रहा है देखो.
तुम्ही यावा मागे, नाही ना सोडतली ते. हो ताई, नको समोर सोडतली ते. पकड हात पकड. समाज लागवलं खाली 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 पकड जरा.
अरे या फोटोग्राफरला बाजू करा रे कोणी. तो भाई एक्सट्रीम लेवल की फोटोग्राफी चल रही है इधर, एक्सट्रीम लेवल की फोटोग्राफी, बरोबर ना? ऐकत नाही आमचं फोटोग्राफर.
थांबा तसेच,
आम्ही नांदगावचे. बघा ह्यो धेडो असा, ह्यो धेडो असा आणि बिचारो नवरो बघा इकडे.
चल बघूया नंतर काय तर. ओके,
ह्यो धेडो पराक्रमी हा. रात्री <laughs> रात्री मस्तपैकी झोपे काढत होतो आणि आता पण झोपेच काढता.
आमचं व्लॉगिंग चॅनलला तुम्ही सगळं
हां.
काय नाही बघा, ऍक्टिव्ह दिसता का तुमका?
घालू नको डायरेक्ट. हा हात बाहेर.
ह्यो दिसता ऍक्टिव्ह?
तू जरा
बघ बघ, त्याचे मित्र सांगतात, भाव सांगता. ह्यो बघा भाव, ह्यो
हात तू वरून घे आणि तोंडासमोर. हा बरोबर.
एवढ्या पण इज्जत नाही काढायची.
अभि बघ इकडे,
ऐसा बोलताय तू.
इकडे बघ, चेहरो दिसन ते. अभि जरा हात खाली.
थांबा तसेच तसेच.
अरे कसलं नाचत होतो, ऐकत ना.
परफेक्ट हा अभि स्माइल.
त्याका फोटो काढू इंटरेस्ट नाही होतो, त्याका नाचतच होता.
ओके.
झाला खाली.
आत्ता कसा
दाखव रिझल्ट, दिखाओ इधर, दिखाओ इधर, इसमें दिखाओ. बघा ऑर्डर बिर्डर असं तर माझ्याकडे पैसे पाठव, पहिले पाठवा, मग आपण ऑर्डर घेऊया.
पहिला ॲडव्हान्स,
नैवेद्यार्थे औषधाः अग्निनारायण
पहिला ॲडव्हान्स माझ्याकडे.
ॲडव्हान्स नंतर
देवताभ्यो नमः.
टोपी वर होता काय तशी तेवढीच राहू दे ते पगडी
अरे तो फॅन तिकडे करा यार.
स्वप्नाली तो भाऊ
खाली येतली ओढ ना मग पुढे घे ना.
कान पिळूचो
हा बस राहू दे.
नाही मग कान पिळूचो.
आठवण राहण्यासाठी कान पिळायचा. हा
साईड साईड हे सांगू तुला का
थांबा रे बाजू फोटोग्राफर बघ.
व्यवस्थित हा कान पिळजा
धरा कान धरा, सांगा कानात आणि मग कान पिळा.
जोरात आहे म्हणायला पाहिजे. एक काम करा दादा,
आठवण राहा कवी हो काका.
या इथे बसा.
हा नाही राहू दे नंतर घेतो.
झाला
हे जरा मान देऊ नका.
बसा. ब्राह्मणो समुखमासी बहुराजन्यकृताः पूर्वोदर्वैष कल्प्यां शूद्रो जायता चंद्रमा मनसो जातो चक्षो सूर्यो जायता मुखादिन्द्रशाग्निश प्राणाद्वायुर्जायता नाभ्यादन्तरिक्षं ज्येष्ठो देवसमोर्पिता पद्भ्यां भूमिदिश शूद्रा तथा लोक अकल्पन्न सप्तास्यासन् परिदेवत्री सप्त समिधः कृताः देवा यज्ञन्तवानाभग्नन् पुरुषं पशुं यज्ञेय यज्ञमयन्त देवा तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकमहिमानां सचयन्त यत्र पूर्वे सास्यासन्ति देवाः.
अभि इकडे बघा अभि
ओम नतो देवावन्तु यतो विष्णुवे चक्रमे पृथिव्या सप्तधामाभिः इदं विष्णुवे चक्रमे त्रिधा निदधे पदं समूढवस्वसुरे त्रीणि पदावि चक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन्न विष्णो कर्माणि पश्यन्त यतो रदानि वस्वज इन्द्रस्य च सखाः तद्विष्णो परमपदं सदा पश्यन्ति सूर्यादिविव चक्रादरं तद्विप्रासो अलगत आणून इष्टागत या सुपारीपर्यंत आणायचा, सुपारी बाजूला टाकलायची.
हा what busy day.
काका मग जरा याला तिकडे बसून बसून ना बस.
आई ग,
आणि इकडे बघा, अंगठा पकड इकडे बघ काका, जरा इकडे येत काका.
अग्निनारायण देवता सर्वोपचार अग्निनारायण देवताभ्यो नमः. सोड वरती. ओम अग्निनारायण देवताभ्यो नमः. आणि तिका देखो
काय नाही फोटो आता एक काम कर, खांद्यात हात टाक
तू सूर्याच्या बाजू घालता.
आणि हात वरती कर.
सॉरी भाई.
जरा तसंच पूर्ण. हा हा मग तसं
हा तर भावानो अजून लग्न चालूच हा, पण मी म्हटलं एक सातेरी मंदिर म्हणून हा सातेरी देवीचं मंदिर आहे इकडे. तर बघा पाठी पूर्ण रस्तो मोकळो आहे, इकडे तर लग्न चालू आहे पाठीमागे आणि मी इकडे जातो आहे. सातेरी देवीचं मंदिर आहे बघा, बघूच नक्की. बघा आवडते अशी मंदिरं आणि असली ना तर अपना वो इमोशन है, उधर जाने का मतलब जाने का भाई. अवतार बघा काय झालो हा, कंटाळा आलो, लय गरम होता आतमध्ये, वरती पूर्ण तर कापडाने घातलेले आहेत, जाम गरम होता. त्यात तो फॅन पण बंद झाला बाहेरचा, म्हणजे वार तुटली आहे त्याची, त्याच्यामुळे तो एक विषय आपण ठीक आहे. आता होतं तसे कार्यक्रम असले की काय ना काय. आपण मंदिर बघूया, तर चला तुमका मंदिर दाखवतोय. जुना वाटतं मंदिर, समोरच येईल जस्ट दाखवतोय बघा. काहीतरी कार नाही हा परमनंट वाटतं. होय माका वाटलं काय कार्यक्रम होतो हवे. दीपस्तंभ, तुळस पण मस्त मोठी आहे. सातेरी देवी मंदिर वेरळ. ही मंदिरं असतात ना जुनी, बरी असतात. जुनी म्हणजे जास्त पण जुना नाही वाटत हा, पण हा. आणि ते समोर सातेरी देवीचा वारुळात प्रकटलेली देवी म्हणून सातेरी देवीची ख्याती हा. मी जास्त सातेरी देवीचे मंदिर बघून आहे, एक पावशीतला काय हात आता बघितलं आहे, पंधुरात एक आता बघितलं आहे. हे सगळे खांब आणि हत बजरंगबलीची, गणपती बाप्पाची मूर्ती, हा फोटो. आणि इकडे काहीतरी होता वाटतं भजनासाठी प्रसाद त्यांची नावे काहीतरी, हा विषय हा इथे झालेलो काहीतरी विषय. ते जाम कंटाळलो पण आहे बघा मंदिरात तिला की एक वेगळी फिलिंग असतं, खरं सांगतोय मी. मोस्ट ऑफ the times मंदिरातच असतं बसलं तरी बघता ना, गावात पण आमच्या रामेश्वर मंदिर असतं तिथे गप जाम शांत बसतलं आहे. सध्या जायत नाही कारण ते जास्त आता जास्त ॲक्टिव्ह झाली तिथे लोकं, नाहीतर थंय पण असते. किंवा आमचा महापुरुष मंदिर हा वाडीत, थंय पण काहीतरी जाऊन बसायचा. मंदिरात शांतता गावते. तर कंटाळलं, एवढं डोकं उठलं ना माझं त्या गाण्याने, म्हणजे माका आवडत नाही असं काय ना, त्यांची गाणी वाईट होती, पण माझ्या जरा डोक्यात उठता असं जर गोंगाट असलो तर. मग एक मस्तपैकी देवीचं दर्शन घेतलं आहे, बसलं आहे. हय जुना मंदिर हा तसा, म्हणजे खांबी म्हणजे प्लास्टरचेच आहेत, बट थोडाफार जुनाच हा, अबाउट 20-30 वर्षा झाली असतील समथिंग म्हणजे. पण हा शांत जागा एकदम. इकडे I think चव्हाटो बाजूक चव्हाटोच असतो किंवा काय आहे नक्की माहीत नाही काय हॉला की चव्हाटो हा.
तुम्ही कमेंटमध्ये सांगा इकडच्या लोकांनी, वेरळचा सातेरी मंदिर इकडच्या लोकांनी कमेंटमध्ये सांगा माका की मंदिर नक्की म्हणजे किती वर्षा जुना किंवा काय आता, कारण प्रॉपर माहिती आता कोणच नाही, सगळे लग्नाक तिकडे. आणि मी हे बसलं आहे, माका म्हणजे इच्छा कंटाळा येलेलो होता माका तर गाण्याने डोकं उठलेला म्हणून अजिंक्य बोलला तू फोटो काढ बाबा, तो रिसेप्शनचे फोटो काढवतो आणि मी आता येऊन बसलो आहे. तर बघू आता व्हिडिओ एवढंच हा, ह्याच्या पुढे काय नाही, कारण आता वरात बिरात असली रिसेप्शनच्या आणि काय व्हिडिओ करणार. तर व्हिडिओ असंच केलं आहे मी, रँडम व्हिडिओ म्हणून केलं आहे, असं काय कॉन्टेंट म्हणून नाही करू का व्हिडिओ. बट आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. इकडच्या लोकांनी बघितलं आणि जर इकडच्या लोकांपर्यंत पोचलो वेरळच्या लोकांपर्यंत तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण आपले एवढे सबस्क्रायबर्स पण नाहीत आणि फॉलोअर्स पण नाहीत, पण जर आपले व्हिडिओ एवढं पोचत असत तर म्हणजे भारी ना. तर चला व्हिडिओ माझ्याकडे असतात, फोटो पण आहेत काय काय थोडेफार, कोणाक हवे असतील तर मागा. इन्स्टावर ID आपलो हेमंत पाटील HP world म्हणूनच हा, तर थंय तुम्ही मेसेज करू शकतास. तर चला बघा या देऊळ बाहेर ना इकडे हे पण हे देवत वाटतं हे. आता यांची काय माहिती आकार आहेत की काय आहेत काय माहीत नाही, साडी आहेत वाटतं देवांका नेसूचे. इकडे ह्या काय समजत नाही बघा, बघतोय ते जाऊन मी. ओ तर या विठ्ठल रखुमाई मंदिर आहे इकडचा. आधी माका वाटलं हा काय विषय, ते लिहिलं नाही तेव्हा कळलं. ती अजूनही आवडतं कारण होय लिहिलेलं सन 1933 रिपेअर, काय माहीत नाही आपल्याक, पण विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे इकडे छोटीशी.